H M Ghatmatha news.
Atpadi येथे ईद-ए-मिलाद मुहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक ॲडव्होकेट वैभवदादा पाटील हे मिरवणुकीमध्ये सामील होऊन मुस्लिम बांधवांना मिठाई व शुभेच्छा पत्राचे वाटप करण्यात आले.
आटपाडी शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी आज ईद मिलाद ईद मिलादच्या निमित्तानं जे जुलूस काढला होता त्याला शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं आज आम्ही इथे उपस्थित आहोत. आपल्या आटपाडी असेल, खानापूर असेल, आपल्या संपूर्ण खानापूर विधानसभा मतदारसंघात असेल, या मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधवांना प्रथमतः ईद ए मिलादच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रत्येक समाज आज त्याची जी विचारसरणी असते त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की सर्वांनी आपल्या धर्माचं आचरण करत असताना सर्व धर्मातील सर्व लोकांना बरोबर घेऊन जाणं, मित्रत्वाने राहणं, बंधुत्वाने राहणं हाच मेसेज दिलेला जातो. त्याच्यामध्ये कुठलाही धर्म दुसऱ्याच्या धर्मावरती त्याच्या आचरणावरती कधी अतिक्रमण करत नाही आणि हीच भावना लक्षात ठेवून इथून पुढच्या काळामध्ये या खानापूर विधानसभा मतदारसंघात आम्ही सर्वजण मिळून सर्वांच्या धर्माचं जे जे आचरण आहे किंवा सर्वांच्या परंपरा आहेत त्या रूढी परंपरा भविष्यात पुढच्या पिढीत संक्रमित करण्यासाठी, शांतता, सुव्यवस्था आणि सामाजिक ऐक्य राखण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित राहू हा संदेश या निमित्ताने मी इथे देतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना या ईद ए मिलादच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
H M Ghatmatha news.